आ या शब्दापासून सुरू होणारे वाक्प्रचार आता आपण पाहणार आहोत. अंगवणे म्हणजेच नवस करणे. आंदकणे म्हणजे नाउमेद होणे. पहिल्यांदा अंगवणे म्हणजे नवस करणे, आंदकणे नाउमेद होणे. आंतरिक आच असणे म्हणजेच मनातील इच्छा असणे. त्यानंतर आंबटशौक करणे म्हणजे भलत्या सलत्या चैनी करणे. आईमाई करणे, गयावया करणे, मनधरणी करणे. आकांत करणे, रडून आरडाओरडा करणे. आकारास येणे म्हणजे मार्गास लावणे. आकाश ठेंगणे होणे, गर्वाने फुगून जाणे. आकाशपाताळ एक करणे, फार आरडाओरडा करणे. क्षोभ किंवा कल्लोळ करणे. प्रयत्नाची पराकाष्ठा करणे. त्यानंतर आकाश फाटणे. आकाश फाटणे म्हणजे चोहोबाजूनी संकटे येणे. त्यानंतर आकाशाची कुऱ्हाड कोसळणे म्हणजेच परमेश्वराची अवकृपा होणे किंवा सर्व बाजूनी संकटे येणे. त्यानंतर आकाशाला गवसणी घालणे म्हणजेच अशक्य गोष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करणे. त्यानंतर आकाशाला झेंडा लावणे म्हणजे फार मोठा पराक्रम करणे. आकाशाला ठिगळ लावणे म्हणजेच फार मोठ्या संकटाला धैर्याने तोंड देणे. आखाड्यात उतरणे म्हणजे विरोधकाशी सामना देण्यास तयार होणे. आखूड शिंगी बहुदुधी, वेगळा आहे हा वाक्यप्रचार. आखूड शिंगी बहुदुधी म्हणजे सर्व चांगल्या गोष्टी एकत्र असणे. आखाड्यात उतरणे म्हणजे एखाद्या वादास किंवा संघर्षास सिद्ध होणे, दोन हात करण्यास तयार होणे. आख्यान मांडणे म्हणजे कंटाळवाणे कथन करणे. आग ओकणे म्हणजे रागाने फटकळ बोलणे. आग पाखडणे म्हणजे शिव्यांचा वर्षाव करणे किंवा रागाने मोठ्या आवाजात बोलणे. आगीत उडी घालणे म्हणजे एखादे संकट ओढवून घेणे. आगीत तेल ओतणे, भांडण विकोपास जाईल अशा तऱ्हेने भर घालणे. आगीतून निघून फुफाट्यात पडणे म्हणजेच एका संकटातून दुसऱ्या संकटात सापडणे. त्यानंतर आघाडीवर असणे म्हणजेच पुढे असणे. आघाडी साधणे, वेळ साधणे. आघाडीवर असणे, पुढे असणे. आघाडी साधणे, वेळ साधणे. आटापिटा करणे म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा करणे. आटे ढिले होणे, अतिश्रमाने अंगी त्राण न उरणे. आड पडदा न ठेवणे, मनमोकळेपणाने आपल्या सर्व गोष्टी सांगणे. आडवा पालव घालणे म्हणजेच एखादे कृत्य गुप्तपणे गुप्तपणे करणे. आडव्यात शिरणे म्हणजे मुख्य मुद्दा सोडून भलतेच बोलणे. आड विहिरीजवळ करणे म्हणजे आत्महत्या करणे. म्हणजे आड विहीर जवळ करणे म्हणजे आत्महत्या करणे. आडवे घेणे म्हणजे एखादी गोष्ट सरळ सरळ असताना देखील त्यात व्यंग काढणे. आडवे येणे म्हणजे कार्यात अडथळा आणणे. आडात सोडून दोर कापणे, विश्वासघात करणे. आडून गोळी मारणे म्हणजे दुसऱ्यामार्फत कार्य साधून घेणे. आडेवेडे घेणे म्हणजे एखाद्या गोष्टीला एकदम तयार होणे. आतड्याला पीळ पडणे म्हणजे कळकळ वाटणे. काळजाला पाझर फुटणे, दयेने कळवळणे. आतडे तुटणे म्हणजे जीव कळवळणे. आत्मा थंड करणे म्हणजे मन तृप्त करणे. आत्मसात करणे म्हणजे पूर्णपणे माहिती करून घेणे. आधाधिणे म्हणजे भीती वाटणे. वेगळा आहे शब्द आधाधिणे म्हणजे भीती वाटणे. आनंद गगनात मावेनासा होणे म्हणजे खूप आनंद होणे. आनंदाला उधाण येणे म्हणजे खूप आनंद होणे. दोन्ही समानार्थीच, म्हणजे दोन्हीचा अर्थ एकच आहे. आनंद गगनात मावेनासा होणे, आनंदाला उधाण येणे, दोन्हीचा अर्थ खूप आनंद होणे. आनंदाला पारावार न उरणे, अति आनंद होणे. त्यानंतर आपल्या पोळीवर तूप ओढणे म्हणजेच आपलाच स्वार्थ साधणे. आपली पोळी पकविणे म्हणजे फक्त आपलेच मत खरे म्हणणे किंवा हेकेखोर स्वभाव. आपलेच घोडे पुढे दामटणे, आपला स्वार्थ आधी साधून घेणे. त्यानंतर आफळा साफळ करणे, रागाने आदळआपट करणे. आबाळ होणे, हेळसांड होणे, दुर्लक्ष होणे. आभाळ कोसळणे, फार मोठा अनर्थ ओढवणे. आभाळ ठेंगणे होणे, अत्यानंद होणे. आभाळ फाटणे, सर्व बाजूनी संकटे येणे. आयत्या पिठीवर रिगोट्या ओढणे म्हणजेच इतरांनी किंवा दुसऱ्यांनी कष्टाने मिळवलेल्या गोष्टीवर चैन करणे. आयुष्याची दोरी तुटणे, मृत्यू ओढवणे. आव आणणे, अवसान आणणे, जे नाही ते दाखवण्याचा प्रयत्न करणे. आवळ्या भोपळ्याचे मोठ बांधणे. भिन्न प्रवृत्तीच्या माणसांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणे. याच्यावर प्रश्नसुद्धा आलेला आहे. आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजेच लहान वस्तू देऊन एखादी मोठी वस्तू उकळणे.
आ वासून पाहणे, आश्चर्याने थक्क होऊन पाहणे. आसन जमणे म्हणजे चांगला जम बसणे, स्थिरता येणे. आसन डळमळणे म्हणजे बसलेला जम विस्कटणे. आहारी जाणे म्हणजे पूर्ण ताब्यात जाणे. आहुती देणे, प्राणार्पण करणे. आळ घालणे म्हणजे दोषारोप करणे किंवा खोटा आरोप करणे. आळा घालणे म्हणजे मर्यादा किंवा नियंत्रण घालणे. आता त्यानंतर ई या शब्दापासून तयार होणारे वाक्प्रचार आपण पाहणार आहोत. इंगा जिरवणे, अद्दल घडविणे. इंगा दाखवणे, गर्व दूर करणे किंवा एखाद्याची खोड मोडण्यासाठी आपली ताकद दाखविणे. जरब बसविणे, इंगळ्या डसणे म्हणजे मनाला झोंबणे, वेदना होणे. इकडचा डोंगर तिकडे करणे, फार मोठे कार्य पार पाडणे. इजा बिजा तिजा, एकामागून असे तीन वेळा. विटा माती वाहणे, हलके शारीरिक कष्ट करणे. इडापिडा टळणे म्हणजे सर्व संकटे, त्रास दूर होणे. इतर पितर काढणे म्हणजे शिव्या देणे. इतिश्री होणे, शेवट होणे. इतिश्री करणे, शेवट करणे. त्यानंतर इन्कार करणे म्हणजे नकार देणे. इमानास जागणे म्हणजे कृतज्ञता पाळणे किंवा सचोटीने वागणे, वचन पाळणे. इरेस पडणे म्हणजे अडचणीत सापडणे, गोत्यात होणे. इरेस पेटणे म्हणजे चुरशीने कंबर कसून सज्ज होणे, जिद्दीने कार्यारंभ करणे.